पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासह सोलापूर जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करून येथील शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्याची मागणी आमदार समाधान आवताडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची समक्ष भेट घेऊन एका निवेदनाद्वारे केली होती. तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar व उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सोलापूर जिल्हा दौरा करून येथील पूर परिस्थितीची पाहणी करावी अशी विनंतीही केली होती. आज आमदार समाधान आवताडे यांच्या मागणीला यश आले असून आज मुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सोलापूर जिल्ह्यातील दौऱ्यावेळी पूर परिस्थितीची व शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करत तातडीने मदत करण्याचे आश्वासन दिले. दिनांक बावीस रोजी दिवसभर पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील अनेक अतिवृष्टी झालेल्या गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. तसेच शेतकऱ्यांना सरकार निश्चित मदत करेल असा शब्द देऊन रात्री उशिरा मुंबईकडे प्रस्थान करून दिनांक तेवीस रोजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची मुंबई येथे भेट घेत शेतकऱ्यांच्या व्यथा व समस्या मांडल्या. आज दिनांक चोवीस रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. एकूणच समाधान आवताडे हे पूरग्रस्त नागरिक व शेतकरी बांधवांना दिलासा देत असून पूरग्रस्तांसाठी तातडीने मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करताना आढळून येत आहेत. पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव बोहाळी येथे भेट देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या ऊस, डाळिंब, बोर, मका यासह इतर शेती पिकांची समाधान आवताडे यांनी पाहणी केली. यानंतर आज त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी आज बाधित शेतकरी व नागरिकांशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची व्यथा ऐकली. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेती पिके व फळबागांचे पंचनामे करून शासनाकडे अहवाल पाठविण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.